बातमी आहे पालघर जिल्हा परिषदेची. कामे न करताच मार्चमध्ये बिले काढून आता तक्रार झाल्यानंतर मात्र ठेकेदारांची कामे करण्यासाठी सपाटा लावलाय. पालघर जिल्हा परिषदेचा हा अजब कारभार. कामे न करताच ठेकेदारासाठी बिलांची खैरात करणाऱ्या कार्यकारी अभियंता ते उपअभियंता ठेकेदार यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश सांबरे यांनी केली. सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांच्याकडील कामांची यादी मात्र काही ठिकाणी सेम टू सेम नावे असल्यामुळे दोन्ही ठिकाणी बिले काढण्याचा हा प्रयत्न म्हणजे शासनाला दिवाळखोरीत घालण्याचे काम हे अभियंते करत आहेत. त्याला आशीर्वाद आहे तरी कोणाचा असा प्रश्न निर्माण होतोय. पीडब्ल्यूडी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या या प्रकाराकडे लक्ष कधी घालणार? पाहूया सविस्तर बातमी. पालघर जिल्हा परिषदेतील विक्रमगड तालुक्यातील घाणेरडे गावठाणपाडा येथील जिल्हा परिषद पालघर येथे तक्रार झाल्यानंतर प्रत्यक्ष कामाला चार पाच दिवसांपूर्वी निकृष्ट दर्जाचे मटेरियल, खडीचा रेल मारून आता कार्पेट पसरवण्याचे काम सध्या सुरू आहे. करसूट, सुर्वेपाडा, मोरपाडा या ठिकाणी दिवसापूर्वीच सरफेस खडीचा थर मारून ही कामे झाली तसं दाखवण्याचा प्रकार सुरू आहे. त्यामुळे शंभरहून असतील तर हा केवढा मोठा भ्रष्टाचार आपल्याला पालघर जिल्हा परिषदेमध्ये पाहायला मिळतो. साधारण एक काम दहा लाखाच्या आसपास असून जिल्हा परिषद वित्त विभाग, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष यांचे लक्ष नाही का? तर तक्रार झाल्यानंतर मार्च नंतर एप्रिल गेला, आता मे सुद्धा गेला आणि यामध्ये या कामांची सुरुवात झाली आहे. मात्र तक्रार झाली नसती तर पावसाळ्यानंतर ही कामे झाली नसती. मात्र हा भ्रष्टाचार आता लपवण्यासाठी काही ठेकेदार मात्र तत्परतेने कामाला लागले. याबाबत आम्ही कार्यकारी अभियंता संखे मॅडम तसेच विक्रमगडचे अभियंता कोकाटे यांच्याशी संपर्क केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. विक्रमगड उपअभियंता बोरसे यांच्याशी संपर्क झाल्यानंतर सदरची कामे अंदाजपत्रकाप्रमाणे केली नसेल तर आम्ही कारवाई करू असे सांगितले. मात्र हे काम होत असताना जेई कोकाटे यांनी थांबणे गरजेचे असते. मात्र ग्रामीण भागात हे जेई कुठेही येत नाहीत, फक्त टेबलावर बसून ठेकेदाराने दिलेली मापे अंदाजपत्रकाप्रमाणे बिले तयार करून बिले काढण्याचाच प्रकार जिल्हा परिषदेमध्ये दिसतो. या ठिकाणी विक्रमगडचे सामाजिक कार्यकर्ते रुपेश डोले यांची प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत.
आज आम्ही चरी घाणेडा या ठिकाणी आहेत. या ठिकाणी दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षामध्ये पन्नास चोपन्न आदिवासी उपाययोजनेतून एक एकशे तीस रस्ते मंजूर झाले होते. प्रत्यक्षात एकशे तीस रस्ते मंजूर झाले, परंतु या चरी गावामध्ये हा रस्ता बनवताना इस्टिमेटप्रमाणे रस्ता बनवला नाही. त्याचप्रमाणे रस्ता तयार करताना तिथला जेई किंवा उपअभियंता असायला पाहिजे, त्यांनाही कल्पना या रस्त्याची नाही आणि इस्टिमेटप्रमाणे हा रस्ता झाला नाही. परंतु इथला ठेकेदार जो आहे त्या ठेकेदाराच्या जबरदस्तीने हा रस्ता बनवलेला आहे. याचप्रमाणे हा जसा एक उदाहरण म्हणून विक्रमगड तालुक्यामध्ये आदिवासी उपाययोजनेतला हा रस्ता आहे, त्याप्रमाणे आदिवासी लोकांच्या टाळूवरचे लोणं इथले ठेकेदार खातायत असं दिसतं. हा जर आणि ह्या रस्त्याचे बिलं म्हणजे जवळजवळ हे रस्ते विक्रमगड तालुक्यामध्ये एकशे तीस रस्ते मंजूर आहेत, शंभरच्या आसपास हे या ठिकाणी बिलं काढलेली आहे एकतीस मार्चपर्यंत. परंतु ही बिलं एकतीस मार्चमध्ये काढल्यानंतर त्याच्यामध्ये ही आता आचारसंहितामध्ये हे काम चालू आहे, हे चुकीचं आहे. म्हणजे लोकांना थूक लावण्याचं काम यांनी केलेलं आहे आणि हे काम आचारसंहितामध्ये करता येत नाही असं कायदा बोलतो, परंतु हे शहराचे विक्रमगड शहरातील ठेकेदार आहेत.
हे सर्व ठेकेदार कुठचे आहेत? ठेकेदार तिथले आहेत. याच्या अगोदर तुम्ही जेईना वगैरे काय कंप्लेंट केली होती?
काल आम्ही जैन बरोबर जे कोकाट आहे त्या कोकाट्यांबरोबर बोलणं झालं, त्यानंतर उपअभियंता बोरशे आहेत, बोरशेंच्या बरोबर झालं, कार्यकारी अभियंता बरोबर बोलणं झालं की आम्ही आचारसंहितामध्ये आहेत, आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही कारवाई करू असं जागृती ज्या संख्या आहेत त्या संख्येचं म्हणणं आहे.
आणि पण नाही त्या लोकांनी केलं. आम्ही आम्ही सर्व पोरं त्या दिवशी डीजे घेऊन गेलो होतो. नेमकं त्यांनी.